अमरावती जिल्हा वकील संघ निवडणूक 2025-26 या वर्षासाठीच्या कार्यकारिणीच्या निवडणुकीसाठी शनिवारी 29 मार्चला अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, ग्रंथालय सचिव आणि कार्यकारी सदस्य पदासाठी निवडणूक पार पडली. रविवार दिनांक 30 मार्च रोजी मध्यरात्रीपर्यंत मतमोजणी सुरू होती. अमरावती जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीमध्ये अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट सुनील देशमुख आणि ॲडव्होकेट हरीश निंबाळकर अशी लढत होती, तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट आशिष लांडे अशी लढत होती. अमरावती जिल्हा वकील नवनिर्वाचित संघाचे पदाधिकारी निवडून आले आहेत. त्यामुळे न्यायालय परिसरात ढोल ताशे वाजवत, गुलाल उधळून जल्लोष करण्यात आला. या निवडणुकीत अध्यक्षपदावर ॲडव्होकेट सुनील देशमुख यांना 789 मते मिळून विजय मिळवला आहे, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट HS Nimbalkar यांना 453 मते मिळाली आहे. तसेच उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट आशिष लांडे यांना 813 मते मिळून विजयी झाले आहे. तर प्रतिस्पर्धी ॲडव्होकेट दशरथ यांना 365 मते मिळाली आहे. तर कार्यकारी सदस्य म्हणून ॲडव्होकेट ऋषिकेश उपाध्याय 920 मते घेऊन विजयी झाले. ॲडव्होकेट सुमित शर्मा 839, अक्षय बोळे 775, नेतल मल्ल 761, आशिष परिहार 748, विशाखा तागडे 684, पूनम रिठे 655 यांची निवड झाली आहे. अमरावती जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट सुनील देशमुख आणि उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट आशिष लांडे निवडून आल्यामुळे न्यायालय परिसरात ढोल ताशे वाजवत, गुलाल उधळून जल्लोष करण्यात आला.